कनेक्टेड आहे.
माझा गेम पण चालू झाली माहिती का आतमध्ये.
ए, झिरो दाखवते राव याचं तर.
काय
एक बी गाडी दाखवत नाही वायफायची.
ते जाऊन दे ना, माझ्या ह्याच्यात कुठं दाखवू राहिलं काय, पण तरी चालू राहिलं ना, तरी चालू राहिलं ना.
हा,
ही गाडी घेऊ का रे?
डाटा चालू आहे ना या.
भाई ही गाडी घेऊ का? ही गाडी हा बाय घेऊ का?
नाही चालून राहिलं बिलकुल.
कसं काय नाही चालू राहिलं मग? कसं काय चालू राहिलं मग? पाय मग आरामात चालतंय.
तुझ्या हॉटस्पॉट दे ना.
मग एका टायमाला दोन्ही चालत नाही ना वायफाय हॉटस्पॉट, म्हणून तर तेच घेतलं.
काय तू डिस्कनेक्ट कर बरं त्याचा वायफाय.
कमून
काय
केलं.
आता चालतंय,
हा असं का?
आता चालतंय.
मी बंदच नाही केलं पण.
काय
पकडा गेला.
मग कसं काय चालू झालं?
अयो आता चालतंय म्हणतोय, असं नाही चाललं
बंद कर परत.
हे, असं नाही राहत. बरं आता खरंच बंद केलं सर.
नेटवर्क बिझी दाखवते. तुझे नेट आहे ना मग तुझे ना.
हा
बंद कर बरं परत. नाही, कनेक्टच नाही होऊन राहिलं, म्हणजे बार बार डिस्कनेक्ट होऊन राहिलं ते काय. रेंज पण डिस्कनेक्ट केलं का तुला?
हा ही गण घेऊ का रे? अय कारच आहे ही पण चांगली आहे बरं का.
आवर लवकर बाबा.
जर मग अचानक नेटवर्क गेलं तर वायफाय देतो मला टायमावर.
बरं,
पण चाललं चाललं पाहिजे अजून. नेट नाही होऊन राहिलं, डाटा ऑन नाही होऊन राहिलं.
आला का नाही अजून? भाई एकदम कडक हा, एकदम भाई. मानलं सगळ्यांना, मानलं. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नाही, काय करून राहिलो मी सांग ना, काय करू?
काय करू
नाही होऊन राहिलं.
भाई, दोस्त का चालू नहीं हो रहा है वाईफाई, क्या करे? तो welcome to you new stream. तरी तुझं झालं का नाही कनेक्ट अजून?
नाही ना,
यायला. चल मी तर लवकर खेळतो, कनेक्ट झाल्यावर सांग.
नाही नाही होऊन राहिलं, सांगून राहिलं मी इथं.
त्याला कनेक्ट कर ना मग.
नाही होऊन राहिलं त्याच्यासोबतच.
कमन नाही हो राहिलं कनेक्ट?
मला नाही
कमन नाही माहिती काय आहे तुला मग?
कनेक्शन प्रॉब्लेमच आहे.
हां, कनेक्ट म्हणून
का वायफाय दे ना.
मा वायफाय स्ट्रीम नाही चालायची माही स्ट्रीम.
हा असं वाटतं ते कनेक्ट केलं.
काय मामा
हा
बंद माझं असं आहे का? बर बर कर,
परत ऑन केलंय.
असं नको करू रे.
ऑन बंद करतो बार बार. डिस्कनेक्ट कसं करायचं?
मारला दानका दान दानका दान दान दानका दान दान रे दानका दान दानका दान दानका दान दान.
जाऊ दे, कॅन्सल करू प्लॅन
काय प्लॅन कॅन्सल करायचा?
खेळायचा.
असं नाही राहत हो.
मग मी म्हणून राहिलो वायफाय दे मध्ये तर
हा
वायफाय दे ना हॉटस्पॉट.
फक्त अरे माझ्याकडून नाही जाऊ शकत राव मी, समजून जाय ना जरा.
मग कसं खेळू मी? नाही खेळणार, नाही चालू.
खेळ ना काहीतरी कसं तरी.
ऑनच नाही होणार, काय खेळणार?
काय करतो मी मग, मी काय करू त्याला?
आणला भाऊ तरी. काय झालं तुझ्या याला सांग बरं. का म्हणून नाही चालू?
डिस्कनेक्ट होऊन राहिलं ते बार बार.
बरोबर माय काय नेटवर्क, माझं नेटवर्क जाऊ राहिलं, सांग बरं. कोणती गन घेतलं? M10. बास बास, एकदम भारी. अशी भारी गन घेतली ना, मला हिने खेळता पण येत नाही, अशी गन घेतली भाऊ ना पूर्ण.
अरे जागा पण घेता आता चालू.
असं नाही राहत काही नेटवर्क नाही त्याला असं आहे कारण देऊन हे झालं तू माहिती आहे का?
हा, अरे वायफाय दे ना मग.
तू एक काम कर, गेम आहे ना अनइन्स्टॉल कर आणि परत इन्स्टॉल कर. माझ्याकडे 5G unlimited.
माझ्याकडे नाही.
मी वापस आलो काही मिनिटात.
आणि एकदाही खाली येऊन नाही राहिला आज.
काय खालून येऊ राहिलं?
हे नेटवर्क दिसायचं.
हा.
हे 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 स्क्रीन.
अरे काय खरंय तुझं नाव. हे हे एकदम भंगार रे बरं का तुझं म्हणणं. मला हे म्हणणं बिलकुल पटलेलं नाही आहे. मिनट में वापस आया क्योंकि अभी मेरा थोड़ा नेटवर्क एरर आ रहा है.